नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते kitchen wali story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत ढोबळी मिरचीची एक अशी रेसिपी जी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटं अक्षरशः चाखत राहाल. ज्यांना ढोबळी मिरची आवडत नाही ते देखील पुन्हा पुन्हा मागून खातील इतकी स्वादिष्ट अशी ही आजची रेसिपी आहे. ही जी भाजी आहे ती करायला अतिशय सोपी आणि खायला अप्रतिम अशी आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर ही भाजी बनवण्यासाठी काय सामान लागणार आहे ते आधी आपण बघून घेऊयात. तर इथे मी दोन ते तीन ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत, त्याचे बारीक असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. तसेच इथे मी चार ते पाच टेबलस्पून दही घेतलेला आहे. दही शक्यतो आंबट नसावं. नंतर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच एक टोमॅटो आणि एक मिरची देखील घेतलेली आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दीड इंच आलं देखील घेतलेलं आहे. आणि कोरड्या मसाल्यांमध्ये एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर लागणार आहे, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा काळा मसाला देखील लागणार आहे. तसेच आपल्याला एक ते दीड चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी कसुरी मेथी. चला तर आता सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो मी रफली चॉप करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. तसेच एक हिरवी मिरची देखील घालायची आहे. आता यामध्येच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दीड इंच आलं टाकून पाणी न घालता एकदम बारीक अशी याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण एक कढई गरम करून घेऊयात आणि त्यामध्ये दोन चमचे तेलही घालून घेऊयात. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये एक चमचा आपण जिरं घालूयात. जिरं मस्त असं फुललं की मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घेऊयात. आता हा कांदा आपल्याला दीड दोन मिनटं चांगला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता जवळपास आपल्या कांद्याला परतून दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि कांद्याचा रंग देखील मस्त असा बदललेला आहे. आता कांद्याचा रंग हलकासा बदलला की मग यामध्ये आपण एक ते दीड चमचा बेसन पीठ घालून घेणार आहोत. बेसन पीठ या भाजीसाठी घालणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट तर खूप छान लागतेच, पण या भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा खूपच सुंदर होते. आता हे बेसन पीठ देखील आपल्याला कांद्यासोबत एक मिनिटभर चांगलं खरपूस असं परतून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आपण टोमॅटो आणि आलं लसूणची जी प्युरी केलेली होती ती आपण यामध्ये आता घालून घेऊयात.
आता आलं लसूणचा कच्चा जो वास असतो तो जाईपर्यंत परत दीड ते दोन मिनटं आपल्याला ही टोमॅटोची प्युरी देखील परतून घ्यायची आहे. तीस चाळीस सेकंड ही प्युरी आपण तेलामध्ये चांगली परतल्यानंतर याला हलकंसं तेल सुटलेलं दिसेल. मग आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन ते तीन मिनटं या प्युरीला आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. आता एक दीड दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि वाटण छान परतून देखील झालेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊयात. तर सगळ्यात आधी छान असा भाजीला कलर येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. तसेच एक चमचा काळा मसाला, एक चमचा धने पावडर आणि थोडीशी हळद देखील घालायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मस्त फ्लेवर येण्यासाठी कसुरी मेथी हाताने क्रश करून तीही घालून घेऊयात. आता हे कोरडे मसाले आपण या तेलामध्ये चांगले परतून घेऊयात. पण हे कोरडे मसाले शक्यतो कढईला लगेचच चिकटायला लागतात, त्यामुळे दोन ते तीन चमचे पाणी घालून हे मसाले आपण चांगले परतून घेणार आहोत. हे मसाले आणि वाटण आपण जितकं चांगलं छान परतून घेऊ तेवढा मस्त स्वाद आपल्या भाजीला लागतो आणि त्याला तेल देखील छान असं सुटलेलं असतं. तर आता हे पहा, जवळपास दीड ते दोन मिनटं आपण हे मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. आता या वाटणाच्या किनारीला तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता आपण गॅस अगदी मंद आचेवर करूयात आणि त्यामध्ये पाच ते सहा चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दही फुटू नये म्हणून शक्यतो गॅस अगदी बारीक करायचा किंवा सरळ बंद करून टाकायचा. आता दही घातल्यानंतर या वाटणामध्ये आपण ते लगेचच चांगलं मिक्स करून घेणार आहोत. शक्यतो आपण बेसन पीठ टाकल्यामुळे दही फाटत नाही, पण रिस्क घ्यायला नको, त्यामुळे गॅस बंद केलेला कधीही उत्तम. आता या वाटणामध्ये दही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण गॅस परत चालू करून घेऊयात आणि पुन्हा एक ते दीड मिनटं याला आपण एक उकळी काढून घेऊयात. तुम्हाला वाटणाच्या कडेला दिसतच असेल की किती छान असं तेल आपल्या भाजीला सुटत चाललेलं आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी आपण हलवून घेऊयात आणि यामध्ये ढोबळी मिरचीचे जे आपण चौकोनी काप केलेले आहेत तेही घालून घेऊयात. आता हे काप आपण तीस ते चाळीस सेकंद या वाटणामध्ये चांगले परतून घेणार आहोत, म्हणजे आपल्या मसाल्यांचं कोटिंग ढोबळी मिरचीला एकदम छान असं बसतं. मग यामध्ये आपल्याला ग्रेव्ही किती पातळ आणि घट्ट हवी आहे त्यानुसार यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. आता चमच्याने परत एकदा हे चांगलं हलवून घेऊयात आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे.
आता एक चार पाच मिनिटांनंतर आपण भाजीवरचं झाकण काढून पाहूयात. तर आपल्या भाजीला काय सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि कलर देखील अप्रतिम असा आलेला आहे आणि भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. भाजीला कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी आपल्याला हवी तशी आलेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. भाजी दिसतानाच इतकी अप्रतिम दिसतीये की हॉटेलची भाजी यासमोर फिकी पडेल. आता दिसायला इतकी अप्रतिम भाजी जर समोर ठेवली तर कोणाला बरं भूक नाही लागणार. आता सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात आणि मस्त ही गरमागरम सिमला मिरची भाजी चपाती किंवा भाकरीसोबत आपण सर्व करूयात. ही भाजी फक्त चपाती किंवा रोटीसोबतच नाही तर भातासोबतसुद्धा खूपच अप्रतिम लागते. काय मग भाजी बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.